चांदूरबाजार तालुक्यातील अनेक गावांना मुसळधार पावसाचा चांगलाच फटका बसला असून अनेकांची शेती पाण्याखाली गेली आहे. माधान, सोनोरी, ब्राह्मणवाडा थडी या गावात सर्वात जास्त फटका बसल्याने प्रशासनाने तात्काळ नुकसान झालेल्या शेतांची पंचनामे करून नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा शेतात पाण्यातच झोपून आंदोलन करू असा इशारा येथील शेतकऱ्यांनी प्रशासनाला दिला आहे.
चांदूर बाजार तालुक्यात मुसळधार पावसाने अक्षरशः कहरच केल्याचे दिसून आले. मुसळधार पावसाने शेतकरी मोठ्या प्रमाणावर संकटात सापडला आहे. चांदूर बाजार तालुक्यात माधान, सोनोरी, ब्राह्मणवाडा थडी या भागात पावसाच्या पाण्याने कहर केला असून शेतकऱ्यांच्या कपाशी, तूर, सोयाबीन, संत्रा या सर्व पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अनेकांच्या शेतात शेती पाण्याखाली गेली. याआधी पाऊस नसल्याने येथील शेतकरी चिंतेत होते. मात्र आता अतिवृष्टीमुळे नवे संकट उभे झाले आहे. माधान, सोनोरी, ब्राह्मणवाडा थडी या गावातील शेतकऱ्यांच्या शेतातील संत्रा, कपाशी, सोयाबीन पीक पावसाच्या पाण्याखाली आले असून अनेक भागात पिके वाहून गेले. सलग सुरू असलेल्या पावसाने नदी नाले ओसडून वाहत आहे. काही भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरले आहे. त्यात काही भागात शेतकरी संकटात आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी काय करावे हे सुचेनासे झाले. चांदूर बाजार येथील तहसीलदार ऋणय जपुलवार यांनी अधिकाऱ्यांना नुकसानाचे तत्काळ पंचनामे करण्याचे आदेश दिले आहे. मात्र अद्यापही प्रशासनाचा कुठलाही अधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांसह नुकसान झालेल्या नागरिकांना शासकीय पातळीवर मदत करण्याची आशा पल्लवित झाली आहे. याकरिता सोनोरी, माधान, ब्राह्मणवाडा थडी या गावातील नागरिकांनी तत्काळ पंचनामे करून मदत देण्यात यावी अशी मागणी केली आहे. न झाल्यास शेतामध्ये साचलेल्या पाण्यामध्ये झोपून आंदोलन करू असा मोठा इशारा गावातील नागरिकांनी दिला आहे.